नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोराड येथे अवजड वाहनाखाली येऊन बाप लेकाचा मृत्यू. वाडा तालुक्यातील गोराड येथे मुंबई वडोदरा या राष्ट्रीय महामार्गासाठी माती वाहतूक करणाऱ्या एम के बुलडोझर या कंपनीच्या वाहनाखाली येऊन बाप लेकाचा मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी घडली. वडील सचिन काशीनाथ वड यांचा दवाखान्यात नेताना मृत्यू झाला, तर साहिल व सचिन वड यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनास्थळी गावकऱ्यांनी मोठा जमाव तयार केला होता. वाडा पोलिसांनी तात्काळ हजेरी लावत सदर परिस्थिती हाताळत व दोषींवर कारवाई करून अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची ग्वाही दिली. अशा घटना थांबवण्यासाठी अवजड वाहतुकीवर प्रशासन आळा घालेल का, असा सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
इंडिया न्यूज ट्वेंटी मध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आज आहोत अ, गोराड या गावाजवळ. या ठिकाणी अ, बडोदा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या महामार्गासाठी अ, मातीची ए- ने आण केली जाते. असे डब- बरेचसे डंपर चालतात आणि एका डंपरच्या खाली गोराड येथील सचिन वड व साहिल वड बाप लेकांचा अ, ट्रकच्या डंपरच्या खाली अ, बाईक घुसून दोघांना अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये अ, साहिल हा नऊ वर्षाचा मुलगा आहे आणि त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या वडिलांना ठाण्यातल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे.
सकाळपासून उपस्थित आहेत. खरंच अतिशय वाईट घटना, दुर्ग म्हणजे सांगण्या एवढे भयंकर शब्द नाहीत अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत जो हायवे बडोदा नॅशनल हायवे चाललाय, रात्र दिवस एवढ्या हे डंपर एवढ्या वेगाने जातात छोट्या छोट्या रस्त्यांनी. आणि या ठिकाणी एवढा मी सांगू इच्छितो का या दोन्ही व्यक्तींना त्याचे वडील म्हणजे सचिन काशीनाथ वड हे आता दवाखान्यामध्ये ॲडमिट केले ठाण्याला. त्यांचा मुलगा एकुलता एक साहिल साहिल सचिन वड अशा या जागची जागे ठार झाला आहे. तो त्याचं वय वर्षे जवळजवळ नऊ वर्षे, त्याला तिसरीमध्ये होता तो. सकाळी त्याचे वडील त्याला केस कापण्यासाठी वज्रेश्वरीला जात असताना भरलेला हा दिसतोय आवा मोठा, त्याच्या तो मधल्या ज- याच्यामध्ये टायरमध्ये जागची जागची ठार झाला. अतिशय दुर्गष्ट घटना घडले. त्याला कुठेतरी या कुठल्या तरी माध्यमातून कुठल्याही सर्व न्याय मिळावा हीच माझी विनंती आहे.
मला सकाळी अकरा वाजता फोन आला, असा असा अपघात झालेला आहे आणि या हायवा डंपरने दोन मुलांना चिरडलंय. मी तात्काळ एकशे आठची ॲम्ब्युलन्स पाठवली आणि नंतर मला पुन्हा पंधरा मिनिटांनी फोन केला की एक पोरगा एक्सपायर झालाय. या हायवा डंपरने समोर समोर जाऊन त्या पोराला अक्षरशः आठ वर्षाच्या मुलाला चिरडून टाकलं. असे अनेक अपघात या परिसरामध्ये होत आहेत. बडोदा एक्सप्रेस हायवेचं काम गेली दोन वर्ष चालू आहे.
पण ह्याच्यावर नियंत्रण कोणाचं आहे का नाही, मला काय मला प्रश्न पडलाय. अनेक आपण अपघाताचे पेशंट उचलतो, अनेक आंबाडी शिरसाट रस्त्यावर अपघात होतात, त्याचे पेशंट आम्ही उचलतो. पण आता मी ज्या स्पॉटला जी घटना पाहिली, जी बघितली, रक्तबंबाळ तो पोरगा, त्याचे आई आणि वडील ते रडत होते, ते टाव फोडत होते, तर त्यांना न्याय देणं आता आता आम्ही ग्रामस्थ असलो तरी, रुग्णमित्र असलो तरी आम्ही त्या त्या पोराच्या जीवामध्ये जीव आणू शकत नाही किंवा कुठलाही देव आला तर त्याला जिवंत करू शकत नाही. आमची एकच इच्छा आहे, हे जे चालतात, हे बडोदा एक्सप्रेस हायवेचे जे हायवा चालतात त्यांच्यावर कोणातरी नियंत्रण पाहिजे किंवा आता त्या मुलाच्या घरच्यांना काहीतरी भरपाई मिळवून द्यायला पाहिजे, हीच आमच्या ग्रामस्थांची अपेक्षा आहे आणि इच्छा आहे. जर का त्या हायवा डंपरच्या किंवा मालकाने किंवा समृद्धी बडोदा एक्सप्रेस हायवेच्या जो ठेकेदार आहेत त्यांनी जर का भरपाई दिली नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आणि एकही गाडी या परिसरामध्ये आमच्या केलठण वज्रेश्वरी अंबाडी परिसरामध्ये चालू देणार नाही, ह्या आम्ही सगळ्या नागरिकांना शब्द देतोय.
ठिकाणी अ, त्या अपघातग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी येथील सर्व ग्रामस्थ एकवटलेले आहेत. IndiaNews28 साठी अ, वार्ताहर अ, वाडा ब्युरो किरण दुपारे यांची रिपोर्ट.